मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील एनकुळसे गावचे सुपुत्र, खटाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे सर हे कातरखटाव गटातून इच्छुक म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तर दुसरीकडे कातरखटाव गणातून खातवळचे गावचे सुपुत्र आणि जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमरजित कांबळे यांच्या पत्नी स्नेहा कांबळे याही इच्छुक म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कातरखटाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छा केली व्यक्त. सक्षम आणि सर्वांगीण विकास घडवण्यासाठी इच्छुक म्हणून चांगलीच तयारी दर्शवली. आधुनिक विचार, प्रामाणिक नेतृत्व करण्यासाठी आणि जनतेच्या हितासाठी योग्य न्याय देण्यासाठी इच्छा व्यक्त केली. पक्षाने उमेदवारी दिली तर निश्चित हे विचार तळागाळातील जनसामान्यपर्यंत पोहोचवणार आहे, असा ठाम निर्णय खटाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे यांनी व्यक्त केला. काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष अमरजित कांबळे म्हणाले, काँग्रेस पक्षाचे निष्ठेने काम केले. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, विजयाताई बागल यांच्या या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात खटाव तालुका पंचायत समितीसाठी माझी पत्नी कातरखटाव गणातून SC महिला प्रवर्गातून काँग्रेस पक्षातून इच्छुक उमेदवार आहे. रणजितसिंह देशमुख यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य दिनदुबळे, गरीब शेतकरी, युवक यांच्या प्रश्नासाठी समस्या सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी मागणी करीत आहे. या गट आणि गणाचा विकास करण्यासाठी उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त आणि विनंती केली आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज या ठिकाणी कातरखटाव गट आणि गणातील उमेदवार आपल्या इच्छुक उमेदवार आपल्या समोर आहेत. तर त्यांच्याकडून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. का उभं राहतात, का इच्छुक आहेत, गटातून आणि गणातून जी निवडणूक लढवणार आहेत राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून. तर आपण सरांना विचारूया. सर, काय सांगाल तुम्ही? एक इच्छुक आहात गटासाठी, गटातून निवडणूक लढवण्यासाठी कातरखटाव गटातून, काय सांगाल?
पहिल्यांदा मी प्राध्यापक सदाशिव खाडे, खटाव तालुका <clears throat> काँग्रेसचा, राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्या विचाराचा पगडा या तालुका आणि तो विचार खालावत गेला आणि तालुक्यामध्ये जनमानसामध्ये दीनदुबळ्यांना ते विचार, तो दीनदुबळ्यांना उभं करण्यासाठी लागणारे आर्थिक सामर्थ्य हे सगळं आत्ताच्या राजकारणामध्ये वाहून गेल्यासारखं दिसतंय. आणि म्हणून काँग्रेसच्या विचाराधारणेनं फुले शाहू आंबेडकर यांचे विचार तेवढ्याच ताकदीनं लोकांच्यामध्ये पोचवून तळागाळातल्या माणसाचा स्वाभिमान जागा करण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. आणि म्हणून त्या माणसांना उभं करण्यासाठी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून, की जे काँग्रेसचे विचारच या देशाला तारू शकतात, या तालुक्याला तारू शकतात, या गावातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतात, आणि म्हणून यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कातरखटाव गटातून ही उमेदवारी करण्याच्या विचारात आहे.
अच्छा.
पक्षानं जर ती उमेदवारी दिली तर निश्चित हे विचार तळागाळातल्या माणसापर्यंत पोचवणार आहे, तेवढ्या शक्तीनं त्यांची पाठराखण करणार आहे आणि त्यांच्यातला माणूस जागा करून त्यांना माणूस त्यांच्यातला जागा करून उभं करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
अच्छा. तर आता काही मतदानाचा टक्का आपल्या गटात जरा जादा असल्यामुळे तर इतरही काय मतं दुभंगतील असं तुम्हाला काय वाटतं का दुसऱ्या गावातून जर उमेदवारी गणातून उभी राहिली तर?
कातरखटाव गटामध्ये सर्वच पक्ष निवडणूक लढवणार आहे. त्यामध्ये भाजप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, RPI आहे. हे सगळे आपल्या आपापल्या ताकदीनं निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. परंतु प्रत्येकजण आपल्या पक्षाची भूमिका मांडणारच आहे आणि त्या पद्धतीनं तळागाळातल्या माणसापर्यंत, लोकांच्यापर्यंत ते जाणार आहेत आणि ज्यांना जे विचार पटणार आहेत तो त्या पक्षाच्या मागं उभं राहणार आहे.
अच्छा.
पण अशी एक वेळ बी येऊ शकते, एक खटाव तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं, की जर समजा समोरची स्वाभिमानी शेतकरी संघटना असली किंवा RPI असली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असलं आणि त्यांनी जर आघाडी करण्याचा निर्णय घेतला तर एक तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं आम्ही तोही विचार करू शकतो असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे.
अच्छा. तर आज या ठिकाणी गणातून सत्यवान खातवळचे सत्यवान कांबळे यांच्या सुनबाई आणि अमरजित कांबळे यांच्या पत्नी सौभाग्यवती गणातून इच्छुक आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. बोला सर, काय सांगा?
स्वर्गीय अरुणरावजी बागल, काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष, तसेच सध्याचे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, विजयताई बागल यांच्या ह्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात खटाव तालुका पंचायत समितीसाठी माझी पत्नी कातरखटाव पंचायत समिती गणातून SC महिला प्रवर्गातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. राजकीय पार्श्वभूमी बघितली तर माझ्या वडिलांनी जवळजवळ 40-50 वर्षे काँग्रेस पक्षाचं निष्ठेने काम केलेलं आहे. तसेच अरुणराव बागलांचे निष्ठावंत, रणजितसिंह देशमुखांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून आमच्याकडे पाहिलं जातं आणि सर्वसामान्य दीनदुबळे, गरीब शेतकरी, युवक यांच्या प्रश्नासाठी आणि यांच्या समस्येसाठी मी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागत आहे. काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणानुसार सर्वांना बरोबर घेऊन चालण्यासाठी आणि ह्या गणाचा विकास करण्यासाठी मला उमेदवारी द्यावी अशी मी विनंती करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही इच्छुक आहे आणि तुमची तशी तयारी दिसून येते की बाबा गणातून निवडणूक तुम्ही लढवणार असं एक तुमचे एक धोरण दिसते पुढचं. तर का तुम्ही म्हणजे एक का वाटते तुम्हाला असं निवडून तुम्ही निवडून उतरणार तुम्ही?
तसं पाहिलं तर माझी पत्नी या उच्च शिक्षित आहेत आणि सर्वसामान्यांचं बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं ह्या गणात काम चालू आहे. त्या गणातील त्या बचत गटांच्या महिलाशी त्या कनेक्टेड आहेत आणि त्यांचे प्रश्न घेऊन त्या सतत पंचायत समितीत, तहसील कचेरीत कार्यरत आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी, युवकांच्या नोकरीच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आम्ही उमेदवारी लढू इच्छितो.
अच्छा. अच्छा. अच्छा सर, गटातून तुम्ही आता उभे राहिलात, अशी म्हणजे तयारी दर्शवली तुम्ही इच्छुक असेल, तर असं का वाटतं तुम्हाला? काय म्हणजे असे काय तुम्हाला एक मागची नाराज दिसून येते की आता पुढं तुम्ही काय करणार, काय धोरण म्हणजे एक इच्छुक हां.
यापूर्वी आमदार भाऊसाहेब गुदगे यांच्या काळापासून मी काँग्रेसचं काम करीत आलेलो आहे, त्यांची विचारसरणी जोपत आलेलो आहे आणि गेली 30-35 वर्ष
अच्छा.
यापूर्वीसुद्धा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून त्या गटातून यशस्वी झालेलो आहे.
अच्छा.
आणि लोकांची नाळ बऱ्यापैकी लोकांच्या भावना, त्यांच्या इच्छा, आकांक्षा, अडीअडचणी, प्रश्न ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आणि जास्तीत जास्त त्यांना पंचायत समितीच्या माध्यमातून लाभ मिळवून देण्यासाठी सतत धडपडत आलेलो आहे आणि यापुढेही धडपड करून त्यांना न्याय देणार आहे.
अच्छा. अच्छा.
याच्यासाठी मी ही निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेत आहे.
तर अशा तऱ्हेने मंडळी, गटातून आणि गणातून आपले सर सदाशिव खाडे इनकुळचे आणि खातवळचे अमरजित कांबळे यांच्या सुविधा पत्नी रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. तर अशा तऱ्हेने त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.